महाराष्ट्र पोलीस सदरक्षणाय खलनिग्रहणाय, जनतेसाठी ऊन, वारा, पाऊस, सण उत्सव यांची तमा न बाळगता सदैव तत्पर पाहायला मिळतात. परंतु जनतेसाठी सेवा करत असताना स्वतः देखील आपण मनुष्य आहोत हे मात्र पोलीस विसरून जातात. याच गोष्टीला लक्षात घेत श्री बालाजी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि आमदार जितेंद्र आव्हाड फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस बांधवांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ह्या कार्यक्रमाचे मुख्य निमंत्रक हे डॉक्टर सुदर्शन पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्यातर्फे करण्यात आले होते. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी बदलापूर पूर्वचे पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे राजेश गज्जल तसेच डॉक्टर सुदर्शन पाटील व अविनाश देशमुख यांच्याशी साधलेला हा खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर. महाराष्ट्र पोलीस ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता सदैव जनतेसाठी, जनतेचं रक्षण करताना आपल्याला पाहायला मिळते. सण उत्सव हे सर्व जनतेसाठीच आपल्याला पाहायला मिळते आणि कुठेतरी अ, पोलिसांसंदर्भातलं असलेलं प्रेम जे आहे ते आज या ठिकाणी व्यक्त होताना पाहायला मिळते आणि पोलिसांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन जे आहे ते करण्यात येत आहे. खरं तर अ, वर्दीतला देव माणूस म्हणून आपण नेहमीच पाहतो, वेळेप्रसंगी आपण आरोप प्रत्यारोप देखील होत असतात, परंतु जनतेसाठी आपल्याला नेहमीच महाराष्ट्र पोलीस या ठिकाणी तत्पर पाहायला मिळतात. आणि आज अनेक पोलीस बांधव जे आहेत ते या ठिकाणी येऊन जे आहे त्यांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतलाय. अ, सर, काय सांगाल, एक आगळ्या वेगळा उपक्रम जो आहे तो राबवण्यात येतोय, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
सर्वप्रथम मी माझ्या बालाजी हॉस्पिटल मार्फत मी सगळ्या आ, पोलीस कर्मचारी व अधिकारी साहेबांचा मी आभारी आहे. त्यांनी मला ही संधी दिली आणि व आमचे आ, नातेवाईक व माझे आ, जवळचे सहकारी आदरणीय अविनाशजी देशमुख साहेब यांना आ, आपल्या बदलापूरच्या पश्चिमेला एक आ, पोलीसची आकस्मिक घटना घडल्यानंतर त्यांनी तो पूर्ण पाठपुरावा घेतला की त्यांचं मत होतं की मला आपल्या ज्या ह्या ताणतणावातनं जे काम करणाऱ्या लोकांशी जी घटना घडली अचानक व त्यातनं आपल्याला काय करता येईल, तर मग त्यांची संकल्पना घेऊन आणि आपलं आमच्या बालाजी हॉस्पिटल आणि आदरणीय जितेंद्र आव्हाडजी साहेब यांचं फाउंडेशन मार्फत व आदरणीय अविनाशजी देशमुख व त्यांचं मित्रवर्ग व सगळे त्यांचं मला एकदा भेट घेतली आणि आपण पोलिसांसाठी काय करायला हवं आहे. मी त्यांना बोललो की आपलं हॉस्पिटल जे आहे हे पोलीस ठाण्यावरती ऑलरेडी आहे आणि आपण त्यांना सर्व्हिस देतच आहोत. तर त्या घटनेबद्दल आमच्याशी डिस्कशन झाल्यानंतर त्या घटनेवरती अं, काय करता येईल, तर म्हटलं मग आपण एक चांगला कॅम्प घेऊया जेणेकरून पोलिसांची रक्ताची तपासणी आणि आपल्याला हार्टचे सगळे रिपोर्ट करता येईल. आता जी नवीन नवीन जशा तपासण्या आलेल्या आहेत की आपल्या हार्ट आज चेक करता येऊ शकतं, तर आपण रक्ताचा रिपोर्ट, ई सी जी आणि टू डी इको आणि टी एम टी, जेणेकरून पुढचे येणारे जे प्रॉब्लेम्स आहेत ते टाळता येऊ शकतात. तर त्या माध्यमातून हा कॅम्प घेतलेला आहे आणि आदरणीय साहेबांनी सगळ्या गोष्टीला आम्हाला अ, प्राधान्य दिलं आणि त्यातून हा एक संधी दिली आम्हाला त्यांच्या सेवा करण्याची.
नक्कीच. अ, एकंदरीतच पाहू शकतो की आपल्यासोबत बदलापूर पूर्वचे डॅशिंग ऑफिसर देखील असणार आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहून एकंदरीत पाहणी केली आणि काय सांगताल, एकंदरीत आपण पाहिलं तर अ, महाराष्ट्र पोलीस स्वतःकडे लक्ष देत नाही आणि जनतेसाठी तत्पर असतात. सर, तुम्हीही माणूस असतात, तुमच्यावरती खूप सारं प्रेशर असतं, पण ते सर्व हाताळताना एकंदरीत आरोग्य किती महत्वाचं वाटतं?
आज या ठिकाणी माननीय डॉक्टर श्री सुदर्शन पाटील साहेब यांच्या वतीने बालाजी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांनी जो उपक्रम आयोजित केलेला आहे, म्हणजे पोलीस अधिकारी कर्मचारी यांचं मोफत आरोग्य शिबिर जे आयोजित केलेलं आहे, त्यासाठी आवर्जून पुढाकार घेणारे श्री आपले बदलापूरचे अविनाश देशमुख साहेब यांनी देखील पुढाकार घेऊन ही हा जो संगम आहे, योग आहे, तो घडवून आणलेला आहे. आज या निमित्ताने आमच्याकडील बदलापूर पूर्व पोलीस ठाणे, पश्चिम पोलीस ठाणे, त्यानंतर कुळगाव ग्रामीण या ठिकाणचे सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहून या आरोग्य शिबिराचा ते सर्वजण लाभ घेत आहेत. आणि खरं आहे ती गोष्ट की योगायोगाने कामाच्या या ताणतणावामध्ये कुठेतरी आपण आपल्या आरोग्याकडं थोडंसं दुर्लक्ष होऊन जातं. मात्र आज ती काळाची गरज आहे, कारण हेल्थ is wealth ही जी संकल्पना आहे, ही जी गोष्ट आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. तुमची शरीर हीच संपत्ती आहे आणि ते जर व्यवस्थित असेल तर आपण पुढची सर्व कार्य जे आहेत, सर्व कामे जी आहेत ती प्रॉपर करू शकतो. त्यामुळे आज ह्या लोकांनी आमच्या जवळपास शंभर ते दीडशे अधिकारी कर्मचारी यांनी या संधीचा फायदा घेतलेला आहे. आता ती सगळीकडे जी ट्रीटमेंट आहे, ज्या बेसिक टेस्ट आहेत, two D echo, E C G, blood test, या सगळ्या गोष्टींचा लाभ जो आहे डॉक्टर सुदर्शन पाटील साहेब यांच्याकडून आम्हाला मिळतोय. त्याबद्दल मी त्यांचं आवर्जून आमच्या बदलापूर पूर्व पश्चिम पोलीस स्टेशन तसंच कुळगाव ग्रामीण पोलीस ठाण्याकडून त्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी ती त्यांनी जी संधी दिलेली आहे ते आमचे कर्मचारी अधिकारी संधी घेतात आहे. त्या अनुषंगाने पुढे जर काय एखाद्याला काय अडचण जरी त्यातून दिसून आली आरोग्याच्या दृष्टिकोनातून, पुढची देखील जबाबदारी हॉस्पिटलने घेतलेली आहे आणि आमच्या पोलीस पॅनलवर जो आहे हे हॉस्पिटल देखील आलेलं आहे. त्याच्यामुळे आवर्जून ह्या ठिकाणी सर्वजण त्याचा लाभ घेत आहोत. आणि माझी एक डॉक्टर साहेबांना आणखी एक विनंती आहे की अतिशय चांगल्या पद्धतीने जसं पोलीस अधिकारी कर्मचारी यांना त्यांनी जो योग घडवून आणलेला आहे, मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे, त्या ठिकाणची मी सगळी फॅसिलिटी पाहिली. आज अतिशय बदलापूर शहरात या ठिकाणी अतिशय सुसज्ज असं हॉस्पिटल ह्या ठिकाणी बनलेलं आहे. आणि कुठेतरी असंच एक आरोग्य शिबिर जे आहे ते आपल्या बदलापूरचे जे इतर अधिकारी कर्मचारी म्हणजे नगरपालिकेतले स्वच्छता कर्मचारी असतील त्यांना, त्याचप्रमाणे फायर ब्रिगेडचे जे फ्रंट फुटला काम करतात, या प्रत्यक्ष फील्डवर उतरून काम करतात, त्यांच्या देखील आरोग्य दृष्टिकोनातून त्यांनी शिबिर आयोजित करावं अशी एक विनंती करतो. आणि धन्यवाद या ठिकाणी आम्हाला बोलवलं, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो काम.
धन्यवाद दिलेल्या माहितीनुसार. तर एकंदरीतच पाहू शकतो की सकाळपासून शेकडो पोलीस बांधवांनी जे आहे ते या ठिकाणी अ, या आरोग्य शिबिराचा लाभ जो आहे तो घेतलेला आहे. आपल्यासोबत अविनाश देशमुख सुद्धा असणार आहे. अ, काय सांगाल, एक आगळा वेगळा उपक्रम, खरं तर पोलीस बांधव नेहमीच आपल्याला मेहनत करताना पाहायला मिळतात, परंतु आज त्यांच्यासाठी त्यांचा हक्काचा आजचा दिवस कशा प्रकारे एकंदरीत आयोजन आहे?
अ, कदाचित फार कमी लोकांना माहीत असेल की माझे काही कॉलेजचे वर्ष जे आहेत ते पुण्यामध्ये अ, पोलीस लाईनमध्ये गेलेले आहेत आणि तिथलं मी खूप त्या कुटुंबासोबत राहिलेला, त्यांचं दुःख, त्यांचे अ, सुखाचे चांगले दिवस मी जवळून बघितले आहेत. काही काही ठिकाणी अ, शारीरिक व्याधीचा प्रकार बघितला आहे. काही अधिकारी जवळचे नातेवाईक, मित्राचे वडील हे असे मी जाताना बघितले आहेत न- त्यांचं या सगळ्या गोष्टीचा. आणि बदलापूरमध्ये जो मागील एक महिन्यापूर्वी प्रकार जो घडला आहे, एका दोन तीन दिवसामध्ये अ, एक आठ दिवसाच्या फरकामध्ये दोन अधिकारी ऑन ड्युटी हृदयविकाराच्या झटक्याने निधन गेलेले आहेत आणि एक क्लेशदायक गोष्ट आहे. काही काही गोष्टी राजकीय अ, गोष्टीच्या पलीकडे जाऊन समाजसेवेच्या माध्यमातून काय करता येईल हा दृष्टिकोन समोर ठेवून जेवढे माझे पोलीस बांधव आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्या हेल्थच्या बाबतीत आपल्याला काय करता येईल, तर त्या गोष्टीच्या म, स- हे गोष्ट समोर ठेवून सुदर्शन पाटील साहेब यांचं हॉस्पिटल, बालाजी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांची चर्चा केली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशन यांच्या माध्यमातून पोलीस लोकांच्या हृदयाला अ, किंवा शारीरिक काही व्याधी असतील त्याचा निष्कर्ष, तपासणी, त्याच्यावर उपचार करण्याचे अ, आ- आयोजन केलं होतं आणि त्याच्या गोष्टीचा आजपासून सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काही दोन तीन दिवसात अ, ह्या गोष्टी सगळ्या आपल्यासमोर येतील आणि अ, आत्ता जवळपास सकाळी साडे अकरा नंतर आतापर्यंत एक शंभर ते सव्वाशे पोलीस बांधवांनी इथं अधिकारी लोकांनी आपल्या अ, आरोग्याची तपासणी केलेली आहे आणि हा कॅम्प दिवसभर इथं असाच चालू राहील. इथं आम- आम- वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजबल साहेब इथं आलेले होते, त्यांच्या हातून इथं आणि बाकीचे अधिकारी जे आहेत त्यांच्या हातून इथं दीप प्रज्वलन करून उद्घाटन झालेलं आहे. आणि मनोमन अशी तुमच्या माध्यमातून प्रार्थना करतो की पोलीस लोकांच्या आरोग्याच्या बाबतीत सुदर्शन पाटील अ, यांचं बालाजी हॉस्पिटल हे नेहमीच काळजी घेत राहील अशी मी ग्वाही देतो. Thank you.
नक्कीच, अ, खूप खूप धन्यवाद दिलेला माहिती. एकंदरीतच पाहतोय की सकाळपासून अनेक पोलीस बांधव जे आहेत ते या ठिकाणी येऊन आपल्या आरोग्यविषयीची जी जनजागृती आहे ती आपल्याला करताना पाहायला मिळतात. या संदर्भातला अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास धन्यवाद.